मित्रांनो, Coding Kattaच्या या प्रवासामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे AI apps किंवा AI platform study करतो आहोत. आतापर्यंत खूप सारे प्लॅटफॉर्म बघून झाले. खूप व्ह्युअर्स आहेत आपल्या चॅनलवरचे की ज्यांनी या सगळ्या प्लॅटफॉर्मची खूप चांगल्या प्रकारे काय म्हणू की आपण सफर केलेली आहे. आता इथून पुढे देखील आपण खूप वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काम करणार आहोत आणि आजचा असाच एक इंटरेस्टिंग प्लॅटफॉर्म आहे, त्याचं नाव आहे Google Whisk. मित्रांनो, हा Google Whisk जो आहे तो Google लॅबचा एक पार्ट आहे. Google lab म्हणजे काय, तर Googleचे जे एक्सपेरिमेंटल प्रोजेक्ट्स असतात, म्हणजे जे पहिल्यांदा Google launch करतो त्याच्या आधी ते त्यांच्या लॅब्समध्ये असतात आणि त्या लॅब्समधून एक्सपेरिमेंटल ते वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये ते हळूहळू सुरू करतात. हा Google Whisk जो आहे हा अशाच एक प्लॅटफॉर्म आहे जो AIशी रिलेटेड आहे. पहिल्यांदा तो फक्त US मध्ये ॲक्सेसिबल होता आणि आता पहिल्यांदाच तो आपल्याला भारतात ॲक्सेस झालेला आहे. आणि जसा तो ॲक्सेस झालाय तसं मी लगेच आपल्या चॅनलवर त्याला घेऊन आलो आणि आज हा Google Whisk कसा आहे तो आपण बघणार आहोत. अतिशय इंटरेस्टिंग असा हा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. याच्यावर आपण इमेज प्रॉम्प्ट नावाचा एक नवीन कन्सेप्ट शिकणार आहोत. इमेज प्रॉम्प्ट हा एक असा कन्सेप्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला इमेजेसच्या माध्यमातून तुम्ही AI बरोबर बोलताय. थोडक्यात AI ला तुम्ही इमेजेसच्या माध्यमातून इन्स्ट्रक्शन्स देतात आणि वेगवेगळे कंटेंट तुम्ही जनरेट करून घेतात. खूप डिफरंट आहे आणि याच्यासाठी तुम्हाला फक्त एक Google अकाउंटवरून साइन इन करायचं आहे बस, आणि तुम्ही Google लॅबच्या या विस्कमध्ये दाखल होतात. आता या विस्कमध्ये आल्यानंतर तुम्हाला जे एन्व्हायरमेंट दिसतं ते इतकं युजर फ्रेंडली आहे की अगदी लहान मुलं देखील त्याला खूप चांगल्या प्रकारे ॲक्सेस करू शकतात. अगदी तुम्ही जर पाचवी सहावीच्या मुलांना देखील त्याचं ट्रेनिंग दिलं कशा पद्धतीने हे ॲक्सेस करायचं, तर ते इझिली ॲक्सेस करू शकतात. इतका तो सोपा प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे तुम्हाला प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग चांगलं तुमचं नसेल, तुम्हाला चांगले प्रॉम्प्ट देता येत नसतील, तर तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मवर येऊन खूप साऱ्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे करू शकतात. कसं ते आपण आता बघतोच आहोत. आता Google Whiskवर लॉग इन करण्यासाठी आपण जाऊ Google लॅबमध्ये. Google लॅबमधला हा विस्क आपण ओपन करू आणि बघू आता त्याच्यावर आपण काय काय गोष्टी करू शकतो. इंटरेस्टिंग आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण अशा नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आणि Coding Kattaच्या ह्या सफरमध्ये सामील व्हा. AIशी रिलेटेड बऱ्याच गोष्टी आपण या ठिकाणी शिकतोय आणि तुम्हाला माहिती आहे AI ही आता येणाऱ्या काळाची गरज आहे. आपण कितीही म्हटलं तरी AI आपल्याला शिकावाच लागणार आहे आणि Coding Katta हा आपल्या मातृभाषेत तयार केलेला प्लॅटफॉर्म आहे आणि ज्याच्यावर AIशी रिलेटेड खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आपण करत असतो. चला आता जास्त वेळ न घेता आपण जाऊयात आणि Google Whisk कशा पद्धतीने यूज करायचं ते बघूयात.
बघा मित्रांनो, हा जो प्लॅटफॉर्म तुमच्या समोर दिसतोय अतिशय युजर फ्रेंडली असा हा प्लॅटफॉर्म आहे आणि हा आहे तुमचा Google Whisk. आता हा Google Whisk जो आहे तो Google लॅबचा पार्ट आहे, म्हणून इथे बघा याचा URL कसा आहे बघा, labs.google आणि मग त्याच्यामध्ये FX टूल्समध्ये Whisk असा तो तुम्हाला दिसतो. ठीक आहे, गुगलवर तुम्ही सर्च केला तर सापडेल. मी याची लिंक जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल, तुम्ही त्या लिंकला क्लिक करून डायरेक्ट या ठिकाणी येऊ शकता. तुमच्या गुगल अकाउंटला तुम्ही लॉग इन करा आणि तुम्ही सरळ या ठिकाणी पोहोचतात. ठीक आहे, आता हा सिम्पल प्लॅटफॉर्म आहे. या ठिकाणी आपण प्रॉम्प्ट देत असतो. इथे तुम्हाला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे. या बाजूला बघा इकडे आता लेफ्ट साईडला जे आहे हे तीन तुम्हाला स्क्वेअर दिसत आहेत बघा. हे काय आहेत बघा, सगळ्यात पहिला आहे सब्जेक्ट, ठीक आहे, दुसरा आहे सीन आणि तिसरा जो आहे तो आहे स्टाईल. आता या सब्जेक्टमध्ये तुम्ही या ठिकाणी बघा तुमची स्वतःची एखादी इमेज अपलोड करू शकतात किंवा तुम्ही जनरेट करू शकतात. तुम्ही इथे इमेज जनरेट करू शकतात किंवा तुम्हाला या ठिकाणी तुमची इमेज अपलोड करता येऊ शकते. आता हा सब्जेक्ट म्हणजे काय असेल, एक ॲक्टर असेल. म्हणजे आपल्याला समजा एक्झाम्पल आहे की मला असं काहीतरी दाखवायचं आहे की एक हत्ती आहे आणि तो एका जंगलामध्ये सफर करतोय. मग हत्ती काय झाला, एक सब्जेक्ट. म्हणजे तुम्ही इथे हत्तीचं चित्र या ठिकाणी अपलोड करा तुमच्याकडे असेल तर, किंवा तुम्ही जनरेट करून घ्या. आता सेकंड आहे इथे सीन. सीन म्हणजे काय, मग हा जो सब्जेक्ट आहे तो कुठल्या बॅकग्राऊंडमध्ये काम करेल, सीन कसा असेल. मग त्या ठिकाणी तुम्ही जंगल दाखवू शकतात, काय तुम्हाला एखादं शहर दाखवायचं आहे ते तुम्ही या ठिकाणी अपलोड करा, जो सीन तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. आणि त्याच्यानंतर इमेज कुठल्या स्टाईलमध्ये जनरेट व्हायला पाहिजे, त्याच्या डिफरंट स्टाईल असतात. आता तुम्ही बिगिनर असाल, तुम्हाला सुरुवातीला माहिती नाही एक्झॅक्टली सब्जेक्ट कसा असला पाहिजे किंवा सीन कसा असला पाहिजे. मग त्यांनी आपल्याला या ठिकाणी बघा हे बटन दिलं आहे, रँडमली या ठिकाणी तुम्ही सब्जेक्ट जनरेट करू शकतात. बघा मी या बटनला जर क्लिक केलं तर इथून तुम्हाला रँडमली सब्जेक्ट जनरेट होताना दिसतात. बघा आता हा एक म्हातारा बाबा तयार झाला, तुम्हाला वाटलं हा नको आहे, तुम्ही पुन्हा क्लिक करा, परत एक सब्जेक्ट जनरेट झाला. बघा तो वेगवेगळ्या गोष्टी इथे जनरेट करत जाईल. तुम्ही फक्त याला क्लिक करा, रँडमली सगळ्या गोष्टी जनरेट होतील आणि याच्यापैकी तुम्हाला जो वापरायचा आहे सब्जेक्ट म्हणून तो तुम्ही सिलेक्ट करा. आणि तुम्हाला नको असेल याच्यातला, समजा मला हा नको आहे मग मी याला कट करतो, किंवा मला वाटतं हा कॅक्टस पण नको आहे मी हाही काढून टाकतो. ठीक आहे, आता मी हा मला इमेज समजा वापरायचा आहे, मी याला राहू देतो. ठीक आहे, ओके. आता आपण सीनमध्ये आलो. हे बघा हा ऑटो जनरेट झाला आहे, मी याच्यासाठी कुठलाही प्रॉम्प्ट दिला नाही किंवा काही नाही, आणि एक या ठिकाणी व्यक्ती तयार झाला. पण तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा स्वतःचा कॅरेक्टर जनरेट करून घ्यायचा आहे तर तुम्ही प्रॉम्प्ट द्या, तो जनरेट होईल. पुढे आपण बघूयात तो कसा करायचा. आता आपण सीन देखील रँडमली जनरेट करून घेऊ. बघा या ठिकाणी मी एक सीन रँडमली जनरेट करतो. आता हा सीन आहे, परत तुम्हाला वाटलं की वेगळा हवा आहे, तुम्ही पुन्हा एक सीन जनरेट करून बघा. वेगवेगळे सीन्स तो इथे जनरेट करून देतोय बघा, आणि जो सीन तुम्हाला याच्यापैकी आवडेल तो तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, आता मी काय करतो, हा जो माझा सब्जेक्ट आहे तो सब्जेक्ट या ठिकाणी मी कुठल्या सीनला फिट करू शकतो. अजून मी एखादा सीन जनरेट करून बघतो. बघा, या ठिकाणी परत एक सीन जनरेट करतो रँडमली. ओके, आता हा समुद्र आहे, मी या बोटीवर त्या बाबाला सफर करायला लावतो. मी हा सीन या ठिकाणी यूज करतो. ओके, मग आता हे जे सीन मला नको आहे ते मी काढून टाकतो याच्यातून. हा सीन मी काढून टाकतो, हा सीन मला नको आहे हाही काढून टाकतो, किंवा हा सीन नको आहे हा देखील काढून टाकतो. ठीक आहे, मी आता एक सब्जेक्ट घेतला, एक सीन घेतला. आता स्टाईल तुम्हाला हवी असेल तर तुम्ही द्या, नसेल द्यायची तर तुम्ही एम्प्टी सोडू शकतात. स्टाईलमध्ये देखील तुम्ही ऑटो जनरेट करा. इथे तुम्हाला इमेजच्या स्टाईल वेगवेगळ्या या ठिकाणी दिसतील. बघा, तुम्हाला कशा पद्धतीची स्टाईल पाहिजे. समजा मला ही स्टाईल हवी आहे, मी ही जी स्टाईल आहे ही डिलीट करतो आणि ही सिलेक्ट करतो. बघा, आता माझ्याकडे तीन गोष्टी आहेत. ही स्टाईल आहे, त्यानंतर हा सीन आहे आणि हे गृहस्थ आहेत. म्हणजे हा सब्जेक्ट आहे, हा सीन आहे आणि ही स्टाईल आहे. आता मी कुठलाही प्रॉम्प्ट न देता मी काय करतो बघा, इथे जे काही टाईप आहे हे सगळं काढून टाकतो. कुठलाही प्रॉम्प्ट न देता मी डायरेक्ट इथे क्लिक केलं तर एक इमेज याच्या आधारावर, म्हणजे या तीन इमेजच्या साह्याने, म्हणजे त्याला कळलं की ह्या स्टाईलमध्ये, ह्या सीनमध्ये आणि ह्या व्यक्तीची एक इमेज जनरेट करायची आहे. बघूयात आपण. आता मी डायरेक्ट याला क्लिक करतो आणि कशा पद्धतीने इमेजेस जनरेट होतात ते तुम्ही बघा. आता अगदी काही मिनिटात तो आपल्याला अतिशय सुंदर अशा इमेजेस या ठिकाणी जनरेट करून देईल. दोन इमेजेस तो आपल्याला देतोय आणि दोघांपैकी तुम्हाला जी हवी असेल ती तुम्ही वापरू शकता. बघा, आता हा कॅरेक्टर आणि सीन काय घेतला त्याने, समुद्र आहे, बोटीवर तो कॅरेक्टर बसलेला आहे. बघा, इथे तेच दिसतंय बघा, बाजूला तो समुद्री प्राणी आहे आणि ते बाबा जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि मग ही जी इमेज जनरेट होईल ही तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात किंवा तुम्ही शेअर करू शकतात. बघा, आता मी पहिल्यांदा काय केलं की ऑटो जनरेटने एक कॅरेक्टर जनरेट केलं आणि त्याच्यानंतर मी त्याला स्टाईल, आता मी ही स्टाईल दिली म्हणून त्या स्टाईलमध्ये तो कॅरेक्टर जो आहे तो जनरेट या ठिकाणी झालेला आपल्याला दिसतोय. ठीक आहे, म्हणजे कुठलाही प्रॉम्प्ट न टाईप करता आपण सरळ या ठिकाणी एक इमेज जनरेट केली आणि त्या इमेजवर आपण या ठिकाणी काम करतो आहोत. आता इंटरेस्टिंग गोष्ट काय बघा याच्यामध्ये, याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, मी आता ह्या कॅरेक्टरचा व्हिडिओ देखील तयार करू शकतो अगदी इझिली. तो व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी बघा इथे ॲनिमेट ऑप्शन दिलेला आहे. <clears throat> या ॲनिमेट ऑप्शनला क्लिक करून आपल्याला याची व्हिडिओ जी आहे ती जनरेट करता येऊ शकते. आता मी या ठिकाणी या ॲनिमेट ऑप्शनला क्लिक करतो आणि इथे तुम्हाला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे. बघा, आता इथे मी एक प्रॉम्प्ट देतो. मी हा सीन सिलेक्ट केला आणि इथे मी सिम्पल प्रॉम्प्ट या ठिकाणी देतो की हे जे बाबा आहे ते काहीतरी बोलतायत, काहीतरी ते आपल्याला सांगतायत आणि मग आपण त्या ठिकाणी त्यांना सांगू. ते म्हणतायत ओल्ड मॅन सेज. आता तो माणूस काय म्हणतोय ते मी सांगतो. I am a gentleman watching videos on Coding Katta. Okay, तो असा म्हणतो, old man says I am a gentleman watching videos on Coding Katta, Coding Katta.
Are you watching? आपल्याला विचारतो, तुम्ही बघतात का? आणि बघा, आता याला मी जनरेट करतो. बघू आपण कशा पद्धतीने व्हिडिओ जनरेट होते. बघा आता एक इंटरेस्टिंग अशी व्हिडिओ या ठिकाणी जनरेट होते. आणि मित्रांनो, याच्यामध्ये गुगलचे जे व्हिडिओ प्लॅटफॉर्म आहेत ते तो यूज करतोय. क्वालिटी बघा, आता व्हिडिओ असेल किंवा इमेज असेल किंवा जेही कंटेंट इथे जनरेट होईल त्याची अतिशय सुपेरियर अशी क्वालिटी आपल्याला या ठिकाणी मिळत असते. आणि बघा, आपली व्हिडिओ तयार आहे आता आणि आपण प्ले करून बघूयात आपली व्हिडिओ कशी तयार झाली.
I am a gentle man watching videos on Coding Katta. Are you watching? Ching?
बघा, अतिशय सुंदर क्वालिटी बघा व्हिडिओची किती सुंदर आहे. आणि ही जी व्हिडिओ इथे तयार झालेली आहे ही व्हिडिओ इथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. You can easily download this video. इथून तुम्ही डाउनलोडला क्लिक करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला एक अतिशय बेस्ट क्वालिटीमध्ये ही व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून घेता येतात. ही माझ्याकडे डाउनलोड झालेली आहे बघा व्हिडिओ. तर अशा पद्धतीने बघा, आपल्याला एक पहिल्यांदा तर त्या प्लॅटफॉर्मवर एक इमेज जनरेट केली आपण. इमेज जनरेट करताना देखील काही खूप खूप मोठा प्रॉम्प्ट आपल्याला द्यावा लागला नाही आणि अगदी काही मिनिटाच्या आत त्याने अतिशय सुंदर अशी एक व्हिडिओ देखील आपल्याला तयार करून या ठिकाणी दिली आहे. चला, आता आपण अजून काही यूज केसेस त्याच्या बघूयात. आता पुढची यूज केस अशी आहे की मी एक वेगळ्या पद्धतीने कॅरेक्टर जनरेट करतो. मी पहिल्यांदा काय करतो बघा, या ठिकाणी मी एक सब्जेक्ट जो आहे तो जनरेट करतो या ठिकाणी आणि त्या सब्जेक्टशी रिलेटेड आपल्याला इमेज जनरेट करायची आहे. मी पहिल्यांदा एक फार्मर जनरेट करतोय बघा, इथे मी असं लिहितो Indian farmer. Okay, simple Indian farmer. Indian फार्मरची एक इमेज मी पहिले जनरेट करतो. हे बघा, इंडियन फार्मरची इमेज इथे जनरेट होईल आणि तो इंडियन फार्मर जो आहे तो मी सब्जेक्ट म्हणून इथे यूज करतो. हे बघा, आता काही मिनिटाच्या आत तो आपली इमेज जनरेट करून देतो. बघा, एक सुंदर असा या ठिकाणी सीन तयार झाला. बघा, आता इंडियन फार्मर आपल्याला दिसतोय. मी हा इंडियन फार्मर या ठिकाणी सब्जेक्टमध्ये पुटअप करतो. ओके, आता बघा, हा इंडियन फार्मर इथे मी सब्जेक्ट म्हणून घेतला, म्हणजे आपली स्वतःची इमेज मी जनरेट करून घेतली आणि ती या ठिकाणी पुटअप केली. आता याला सिलेक्ट नका ठेवू, नाही तर तो या इमेजला रेफरन्स म्हणून यूज करेल. आता मला याच्यानंतर एक कुत्र्याची इमेज जनरेट करायची आहे, डॉग, इंडियन डॉग असं मी लिहितो इथे, इंडियन डॉग. ठीक आहे, एक इंडियन डॉग आपण या ठिकाणी जनरेट करून घेऊ आणि मी आता या दोघांना कंबाईन करेल. बघा, आता पहिल्यांदा मी एक फार्मर घेतला आणि आता मी एक इंडियन डॉग या ठिकाणी घेतोय बघा. आणि हा इंडियन डॉग आणि हा फार्मर बघा, आता हा इंडियन डॉग याच्यातला हा इंडियन डॉग आपण घेऊ. आता हा एक सब्जेक्ट म्हणून ॲड करायचा आहे, तर अजून एक ॲडिशनल सब्जेक्टसाठी तुम्ही काय करा, या प्लस बटनला क्लिक करा, हा एक ॲडिशनल सब्जेक्ट या ठिकाणी येऊन जाईल आणि हा इंडियन डॉग जो आहे तो या ठिकाणी तुम्ही प्लेस करून द्या. कुठलाही घ्या, तुम्हाला जो लागेल तो इंडियन डॉग आपण या ठिकाणी प्लेस करूयात.
आता आपल्याजवळ जो सब्जेक्ट आहे त्यात एक फार्मर आहे आणि प्लस आपला एक इंडियन डॉग आहे. आता मी ह्या दोघांना सिलेक्ट करतो बघा. म्हणजे आता हा फार्मर आणि हा इंडियन डॉग यांच्यापासून मी इंडियन फार्म तयार करतो बघा. आता इंडियन फार्म, आता बघा मी दोघांचा रेफरन्स दिला बघा, हा फार्मर आणि हा डॉग, आणि त्याच्यापासून काय जनरेट करायचं आहे? इंडियन फार्म. ठीक आहे, इंडियन फार्म, त्याच्यात हे दोघांचा समावेश येतो का बघा. आता तिसरी इमेज जी जनरेट होईल त्याच्यात तो या दोघांना कंबाईन करेल बघा. म्हणजे तुमच्याकडे ऑलरेडी असलेल्या दोन वेगवेगळ्या इमेजेस असतील आणि त्या एकत्र करून तुम्हाला काहीतरी सीन बनवायचा आहे तर तो देखील तुम्ही इझिली या ठिकाणी तयार करू शकता. आता मी दोघं इमेज सिलेक्ट केले आहेत बघा, त्यामुळे तो आता फार्मर आणि डॉग कंबाईन करतोय बघा. बघा तुमच्या समोर फार्मर आणि डॉग दिसतोय, कन्सिस्टन्सी नाही आहे, म्हणजे हा फार्मर वेगळा दिसतोय, हा वेगळा दिसतोय, बट कॉम्बिनेशन आहे, फार्मर आणि डॉग एकत्र दिसत आहेत असं तो करतोय. कन्सिस्टंट नाही आहे, सेम नाही आहे, पण फार्मर डॉग हे दोन गोष्टी त्याला फक्त कळल्या. आता मी काय करतो, हा जो फार्मर आहे आणि हा जो कुत्रा आहे यांना दोघांना ॲनिमेट करतो, किंवा कुठलाही घ्या तुम्ही, किंवा हा घ्या, तुम्हाला जो हवा असेल. मी हा यूज करतो, हा छान वाटतो. आता याला ॲनिमेट करायचं आहे, मी इथे ॲनिमेट करतो बघा. आणि काय ॲनिमेशन करायचं तुम्हाला या ठिकाणी तुम्ही सांगणार. आता मी असं म्हणतो, तो जो फार्मर आहे तो काहीतरी बोलतोय आणि तो कुत्रा जो आहे तो त्याला दाद देतोय, तो कुत्रा देखील आपल्याला काहीतरी सांगतोय. ओके, मी आता इथे सांगतो फार्मर सेज. आता फार्मर काय म्हणतोय बघा, farmer says I am Indian farmer, I am watching Coding Katta, I am watching Coding Katta असं तो म्हणतो. आणि तो कुत्रा पण बोलतो बघा या ठिकाणी, a dog says I like Coding Katta. आणि कुत्रा म्हणतोय की मला कोडिंग कट्टा आवडतो, I like coding Katta. बघा दोघांना मी डायलॉग दिले बघा इथे. मी असं म्हणतो, farmer says I am Indian farmer, I am watching Coding Katta, I am Indian farmer, I am Indian farmer watching Coding Katta. आणि डॉग म्हणतो I like coding Katta. ठीक आहे, आता हे डायलॉग्स मी दिले आणि याची एक व्हिडिओ जनरेट होईल बघा. आता मी याला क्लिक करतो आणि तो आपल्याला एक व्हिडिओ जनरेट करून देतोय बघा. आणि त्या व्हिडिओमध्ये तो फार्मर पण बोलतोय आणि तो डॉग देखील बोलतोय. आता व्हिडिओ जनरेट झाली की आपण पुन्हा बघूयात. ओके, आता आपली व्हिडिओ तयार झाली आहे, आपण चेक करून बघूयात आता कशा पद्धतीने हे बोलतायत.
I am Indian farmer watching Coding Katta.
I like Coding Katta.
वा, <laughs>
I am Indian.
बहुत बढिया. बघा, या ठिकाणी तो फार्मर तर बोललाच, पण तो कुत्रा सुद्धा बोलला की I like Coding Katta. तर बघितलं मित्रांनो, अतिशय इंटरेस्टिंग असा हा विस्क नावाचा प्लॅटफॉर्म आहे आणि आजची व्हिडिओ मला वाटतं 100% तुम्हाला आवडलीच असेल. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याला कंबाईन करा. आता मी जास्त त्या ठिकाणी खेळत बसत नाही, बऱ्याचशा गोष्टी तुमच्यावर सोपवतो. तुम्ही देखील एक्सपेरिमेंट करा आणि तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा याच्यावर एक मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल विस्क प्लॅटफॉर्मवर. आजची ही असं समजा की एक इंट्रोडक्टरी व्हिडिओ होती विस्कवर आणि आपण नंतर पुन्हा डिटेल जाऊया. त्याच्या अजून खूप सारे फीचर्स असतील, ते सगळे मी एक्सप्लोअर करेल आणि परत एक व्हिडिओ तुम्हाला विस्कवर मी या ठिकाणी घेऊन येईल. चला, आता आज आपण या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.